आज अ, आपण बनवणार आहोत उपवासाची स्मुदी.
घरचे पण खुश, तुमचं पोट पण भरतं, हेल्दी पण जातंय पोटात.
येस. हो, हेल्दी पण आहे खूप हे.
खरंच खूप भारी रेसिपी आहे. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे आणि तुम्हा सगळ्यांचं नवरात्री रेसिपीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सो गेले बरेच दिवस आपण navratri special recipe तुम्हाला दाखवतो आहोत आणि गेल्या एपिसोडमध्ये आपल्यासोबत होते अनिश देशमुख, जे खूप स्पेशल शेफ आहेत, त्यांच्या रेसिपी खूप अ, गाजतात आणि आज सुद्धा आपल्यासोबत तेच आहेत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat so सखीमध्ये.
Thank you so much.
गेल्या एपिसोडला भरभरून प्रेक्षकांचं प्रेम मिळालेलं आहे, म्हटलं अजून एक रेसिपी तुमच्यासोबत शूट केलीच पाहिजे. सो आज पुन्हा एकदा तुमच्याकडे आलेली आहे रेसिपीसाठी. सो आज आपण काय बघणार आहोत?
आज अ, आपण बनवणार आहोत उपवासाची स्मुदी. म्हणजे आपण मिल्कशेक पितो, खूप सारे अ, ज्युसेस पितो, पण स्मुदी जी हेल्दी पण असेल आणि ते उपवासाला पण चालेल.
हम्म.
तर आपण केशर ड्रायफ्रूटची स्मुदी बनवणार आहोत, जी उपवासासाठी अगदी परफेक्ट आहे.
हम्म. वा, मज्जा आहे माझी.
येस.
<laughs> सो आपण बनवायला स्टार्ट करूयात, पण त्याआधी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे.
<laughs> येस. सो येस.
सो तुमच्या घरात तुम्ही तर रेसिपी बनवतात ना, ती तुमच्या घरात कोणती तुमची रेसिपी अशी आहे जी तुमच्या घरातल्यांना सगळ्यांना आवडते?
अ, अशा दोन तीन रेसिपी आहेत माझ्या. एक आहे दाल मखनी, जी खूप अ, मला आवडते. असं प्रॉपर असा घाट घालून बनवतात ना, तशी एक आहे ती जी दाल मखनी आहे.
हम्म. हम्म.
परत थाय करी आहे, थाय ग्रीन करी. मला रेड एवढी नाही आवडत, ग्रीन आवडते because of the the बेसिलचा पंच आणि green chillies are better than the red chillies what I feel.
हम्म.
आणि अ, अजून पेस्तो पास्ता, बेसिल पेस्तोचा स्वतः आपण पेस्तो बनवायचा पार्मेझन, गार्लिक वगैरे वापरून आणि त्याचा पास्ता बनवायचा असं.
हम्म. वाव. हम्म. क्या बात है.
सो ह्या तीन रेसिपी ज्या आहेत, ज्या अ, खूपच अ, मला आवडतात बनवायला आणि सगळे खातात.
खातात आवडीने.
Yes.
So मी पण येते लवकरच.
Yes, yes. Please most welcome.
<laughs> So आता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात.
Yes. Yes. खजूर आहेत, काजू, बेदाणे, बदाम, पिस्ता, थोडंसं मध आहे, हनी, डाळिंब आहे, हे गार्निशसाठी ड्रायफ्रुट्स आहेत, केशर आहे, हे फ्रोझन केळी आहेत आणि हे दूध आहे.
हम्म.
सो आता आपण काय करूया, हे जे सगळे ड्रायफ्रुट्स आहेत जे मी पाण्यात भिजवले आहेत ते आपण पहिले फिरवून घेऊया. हे एक अर्धा तास भिजवलेलं आहे, जास्त तुम नाही भिजवायचे.
हे किती वेळ भिजवलं तरी? नाही भिजवायचं,
भिजवू पण शकता, पण म्हणजे it's okay असं काय.
मग खूपच सॉफ्ट होऊन जाते ते.
आणि आपलं दूध पण आहे, त्यामुळे ते एनिवेज चांगल्यापैकी सॉफ्ट होणारच आहे नंतर.
हं. हं.
ब बेदाणे झाले, त्याच्यानंतर काजू आहेत,
हं. हं.
आपल्याला हवे ते आपण ड्रायफ्रुट्स टाकू शकतो ना यात?
येस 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 तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते. हे आता बदाम आहेत.
अक्रोड वगैरे पण.
हो हो, वॉलनट्स वगैरे व्यवस्थित चांगल्यापैकी होतात. हे पिस्ता आहेत. So it is very healthy आणि पोटाला एकदम आधार देणारी रेसिपी आहे.
आणि लहान मुलांना खूप आवडत असेल ही रेसिपी.
हो, कारण की मस्त ड्रायफ्रुट्स वगैरे.
मस्त.
आपण आता याच्यात स्वीटनेससाठी थोडेसे मी याच्यात डेट्स घालणार आहोत, खजूर घालणार आहे आणि त्याच्याबरोबर थोडंसं हनी पण घालणार आहे.
हम्म. खजूर. हम्म. किती चमचे घ्यायचे हनी? दोन?
साधारणतः एक एक चमचा खूप होऊन जाईल, कारण की एनिवेज खजूर आहेत, स्वीट आहेत, परत आपण केळं घालणार आहोत, सो त्यामुळे त्याचा स्वीटनेस एक येईलच.
खजूर आहे त्यात. स्वीटनेस येईलच.
तर आपण याच्यात काय करूया, आता थोडंसं दूध घालून ते पहिलं ब्लेंड करून घेऊया.
हम्म.
सो हे थंड दूध आहे नॉर्मल. जर तुम्हाला व्हीगन हवी असेल तर तुम्ही अल्मंड मिल्क, सोया मिल्क किंवा जे काय तुम्हाला वापरायचं ते वापरू शकता.
हम्म.
हे नॉर्मल आपलं मिल्क आहे थंड फ्रीजमधलं, ते थोडंसं घालून मी पहिलं आता ब्लेंड करून घेतो.
आणि हे किती, एक केळं आहे का?
हे दोन केळी आहेत, त्याचं पण प्रमाण तुमच्यावर आहे. जर तुम्हाला नाही केळी आवडत तर तुम्ही बर्फ पण घालू शकता, ज्याच्यामुळे थिकनेसला मदत होईल. पण केळ्यामुळे कसं एक पोटाला आधार मिळतो आणि थिकनेस पण होतं, हेल्दी पण होतं.
आधार मिळतो आणि आणि हेल्दी.
कारण की आता हे प्यायल्यावर कोण परत दुसरं काय खाणार नाहीये, त्यामुळे दिस Is ideal असं.
हम्म. याचबरोबर आपण दुसरे पण फ्रूट वापरू शकतो का? म्हणजे Apple, चिकू असं काही वापरू शकतो का?
Yes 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 असं काही वापरू शकतो.
येस.
फक्त ते उपवासाला व्यवस्थित तुम्हाला आवड आवडत असतील तर हे आहेत.
आवडा आवडणारं पाहिजे. हो.
सो आता आपण याच्यात राहिलेलं दूध आणि केळी घालून त्याला चांगल्यापैकी फिरवून घेऊया.
हम्म. हम्म.
सो हे दूध पहिले ड्रायफ्रूट का फिरवले, कारण की त्याच्यामुळे एक चांगल्यापैकी त्याचं मिक्स होईल, कारण की प्रत्येक ड्रायफ्रूटची साईज वेगळी आहे, बदाम वेगळी साईज आहे, थिकनेस वेगळा आहे, पेस्ट झाली पाहिजे चांगल्यापैकी, बरोबर.
हम्म. आणि ते पेस्ट झाली पाहिजे त्याची. हम्म.
आणि मग आपण ही फ्रोझन केळी आहे जी मी फ्रीझरमध्ये ठेवलेली दोन तासापूर्वी, ती आता आपण याच्यात घालू. याच्यात आपण थोडंसं केशर घालूया. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर केशर नसेल घालायचं किंवा घरी नसेल तर तुम्ही हे अवॉइड पण करू शकता. आपल्याकडे आहे, आपण मस्तपैकी एक केशर घालून आता त्याचा छानपैकी ब्लेंड मारूया त्याला.
हम्म.
सो आपली स्मूदी आता रेडी आहे.
रेडी झालेली म्हणजे एकदम पाच ते सहा मिनिटाच्या आत फटाफट होते.
येस. सुपर्ब, एकदम फटाफट होते आणि खूप हेल्दी पण आहे.
हो.
कॉस्ट पण अशी काय हे नाही की सगळे कोणी घेऊ शकतात.
हम्म, हम्म.
ज्यांच्याकडे जे ड्रायफ्रुट्स आहेत, जे फ्रुट्स आहेत ते वापरून अ, आपण ती बनवू शकतो.
हम्म. बनवू शकतो. आणि सगळं घरातलं साहित्य ना, घरगुती म्हणजे ड्राय फ्रुट्स पण आपल्या घरात असतात.
हो, काहीच बाहेरचं नाही आपल्या.
So सगळं सगळ्या गोष्टी आपल्या घरात असतात.
yes.
त्या घरातल्या गोष्टी घ्यायच्या आहेत, त्या मिक्सरमध्ये फिरवायच्या आहेत, त्यात दूध टाकायचंय, बनाना टाकायचा आहे, झाली तुमची Smoothie तयार.
फिरवायच्या. That's it. येस.
किती मस्त. हा, काढून घेऊयात.
रेडी आहे. ती आता आपण ग्लासमध्ये काढूया. तुमच्याकडे जे जे हवेत तसे ग्लासमध्ये तुम्ही काढून घेऊ शकता.
हम्म, काढू शकतो.
त्याचा थिकनेस तुमच्या केळं किती तुम्ही वापरताय त्याप्रमाणे फरक पडतो.
वाव! आणि त्याच्यावर तो किती छान केशरचा रंग पण आलाय ना, मस्त मध्ये मध्ये ऑरेंज.
येस.
मस्त. घरचे पण खुश, तुम्ही पण खुश, तुमचं पोट पण भरतं, हेल्दी पण जातंय पोटात.
येस. हो, हेल्दी पण आहे खूप हे.
येस.
आणि अ, उपवासासाठी पण महत्वाचं म्हणजे आपण आता त्याच्यावर थोडेसे डाळिंब्याचे दाणे घालू.
हम्म. वा.
थोडंसं ड्रायफ्रुट्स.
हम्म. हे ऑप्शनल आहे ना सगळं?
हो, हो. हे तुमच्या म्हणजे गार्निश वगैरे हे तुमच्यावर आहे टोटली.
हम्म. हम्म.
आणि थोडंसं केशर त्याच्यावर घालू.
हम्म. वा, क्या बात आहे. काही छान दिसते ही डिश. मस्त. मुळात गोड आणि त्यात थंड काहीतरी.
येस.
हा, मस्त.
सो आपली ही ड्रायफ्रूट केशर स्मूदी रेडी झालेली आहे.
रेडी. आणि आता मी माझा आवडता कार्यक्रम करणार आहे.
हो. <laughs>
<laughs> टेस्ट करायचा. चिअर्स, तुम्हा सगळ्यांना चिअर्स आणि तुला पण cheers.
Thank you.
<laughs> येस.
Try कर, कशी झाली मला सांग. येस.
मी चमच्याने घेते कारण की एवढी मस्त.
येस, येस. त्याचा थिकनेक थिकनेस तुम्ही ॲडजस्ट करू शकता.
हो.
कारण की अ, केळं किती घालायचे, नाही घालायचे, जर तुम्हाला पातळ पाहिजे, ऑन the गो पाहिजे, तर तसं पण करू शकता.
हम्म. खरंच खूप भारी रेसिपी आहे. आणि ती गार असल्यामुळे ना थोडा आईस्क्रीमचा फील होतो. मिल्कशेक असतो ना, येस, तसं थोडंफार.
येस, yes.
आणि मुळात स्मूदी असल्यामुळे माझी फेवरेट आहे all time smoothie. Dry fruits, त्यात डाळिंब आणि त्याची स्मूदीची जो टेक्स्चर आणि टेस्ट आहे ना, हा हा कमाल आहे. खूप प्रचंड भारी आहे. ही रेसिपी मी पण माझ्या घरी जाऊन पुन्हा ट्राय करणार आहे आणि माझ्या फॅमिलीला पण देणार आहे.
Yes, yes. येस आणि हेल्दी पण आहे.
<laughs> हम्म.
त्यामुळे it's all good. म्हणजे फास्टिंगला पण चालेल, तुमच्या उपवासाला पण चालेल आणि हेल्दी पण आहे तेवढीच.
हम्म. आणि
आणि तुम्हाला हवं तसे त्याच्यात ट्विस्ट अँड टर्न तुम्ही करू शकता.
मुळात टेस्टी आहे आणि तुमच्या घरातल्या तुम्ही वयस्कर माणसांना पण देऊ शकतात आणि तुमच्या लहान मुलांना सुद्धा देऊ शकतात.
येस.
घरात एवढी हेल्दी आणि टेस्टी, त्याच्यामुळे मुलं खूप खुश होणार, कारण की मुलांना अशाच डिश खूप आवडतात.
येस.
थंड थोडं आणि गोड आणि असं मस्त मज्जा मज्जा म्हणून <laughs> आणि चॉक गोड असल्यामुळे त्यांना असं आपण सांगू शकतो की थोडं चॉकलेट पण आहे, थोडीशी चॉकलेटी दिसते म्हणून.
येस. हो, आणि थोडंसं थंड असलेली अजून त्यांना मजा येते लहान मुलांना. Yes. <laughs>
सो मला खूप मज्जा आली आहे ही रेसिपी आणि मी घरी जाऊन नक्की ट्राय करणार आहे. Thank you Anish, तुम्हाला पुन्हा एकदा वेळ दिलास आणि नवरात्रीच्या दोन्ही अ, ज्या रेसिपी होत्या, गेली पण एपिसोड होता तो खूप गाजला आणि हाही अ, आपल्या रेसिपीचा एपिसोड आहे तो खूप छान चालणार आहे, कारण एवढी छान रेसिपी, झटपट बनणारी रेसिपी तू आम्हाला दाखवलेली आहेस.
Most welcome. Yes.
Thank you so much.
Yes.
तुला तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि नवरात्रीच्याही खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Same to you.
<laughs> आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. आणि जाता जाता तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या
खूप खूप शुभेच्छा.
thank you so much.